नमस्कार बालभारती मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इयत्ता दुसरीमधला 14वा धडा, ज्याचे नाव आहे घरचे डॉक्टर. तर मित्रांनो, हा पाठ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आपल्यासाठी. आजकालच्या जीवनशैलीमध्ये हा पाठ आपल्याला खूप काही शिकवून जातो. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि हो, हा पाठ ऐकल्याच्या नंतर तुम्ही देखील त्याप्रमाणे वागताल याची मला पूर्णपणे कल्पना आणि खात्री आहे. तर चला आपण आता पाठाला सुरुवात करूया. आबा घराभोवतीच्या बागेत काम करत होते. बागेत तुळस, दुर्वा, सब्जा, गवती चहा, आले, अडुसळा होते, तर दारात बेलाचे झाड होते. फुलांपेक्षा उपयोगी अशा झाडांची गर्दी झाली होती. एकदा रायबांनी विचारले, आबा, ही कसली वेगवेगळी झाडे लावताय तुम्ही? आबा म्हणाले, अरे हे तर आपले घरचे वैद्य म्हणजेच डॉक्टर आहेत. तर आजकाल आपण बघतो की आपल्याकडे आपल्या घरांमध्ये किंवा आपल्या बागेमध्ये शोपीसच्या वस्तू जास्त आहेत, शोपीसची झाडं आहेत, आपल्याकडे फुलांची झाडं जास्ती आहेत, परंतु अशी झाडं आपल्या अंगणामध्ये दिसणार नाहीत. तर ही झाडे उपयोगी खूप ठरतात. तर याचे उपयोग आपल्याला कशा प्रकारे होतात, कसा आपण याचा फायदा करून घ्यायचा आहे, हे सगळं ह्या आता पुढच्या पाठामध्ये म्हणजेच की पुढे तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर चला बघूया की ह्या झाडांचा उपचार आपण कोणत्या वेळी कसा करायला पाहिजे. रायबा, काहीतरी काय बोलताय, हे कसले डॉक्टर? आता ज्यांना माहीत नाही ते तर असाच प्रश्न विचारणार. तर आबा, रायबा, साधे साधे आजार होतात आपल्याला, कधी सर्दी होते, खोकला येतो, पोटातही दुखते. हो, आता सध्याच्या ह्या वातावरणामुळे हे असे आजार आपल्याला खूप होऊ लागले. जास्त करून की आपल्या लहान मुलांना हे आजार अतिशय लवकर होतात आणि त्यांच्यावरती उपचार करायला आता मी तुम्हाला सांगते. रायबा, आता माणूस म्हणजे असं व्हायचंच. आबा, म्हणून तर इथे उपयोगी पडतो हा घरचा डॉक्टर, म्हणजेच की हे घरचे सगळे झाडे झुडे. रायबा, माझ्या तर काही लक्षात येईना बाबा. रायबा, आबा, रायबा, आपण तुळस दारापुढे लावतो, सब्जा लावतो, कारण तुळशीतील माती औषधी असते. झाड हवा स्वच्छ ठेवतात, पाने औषध म्हणून उपयोगी पडतात. आपले जे हिंदू जे आपले बांधव आहेत हे सगळेजण दारापुढे तुळशी लावतात, हे त्याची पूजा करतात. परंतु ही तुळशी एक खूप छान डॉक्टर म्हणून आपल्या घरामध्ये सगळ्यांची असते. तर सगळ्यांनी तुळस लावायला पाहिजे. आपण हिंदू नाही म्हणून आपण दारासमोर तुळस लावू नये असं काही नसतं. तुम्ही दाराच्या अलीकडे पलीकडे कुठेही लावू शकता. तुळस ही खूप उपयोगी पडणारं औषधी वनस्पती आहे.
पुढे बघूया. रायबा, खरंच की हो. आणि दुर्वा? आबा, पोटात दुखू लागले की मांजर दुर्वा खाते, कारण दुर्वाचा रस हा त्यावर उपाय. अनेक दुखांवर ही वनस्पतीची औषधे उपयोगी असतात. पुन्हा किती सहजही मिळतात ही. परसात, डब्यात, कुंडीत अशा वनस्पती आपण लावून ठेवू शकतो. रायबा, आबा तुम्हाला सांगतो, मला तर खोकला सारखाच येतो. आता वयामुळं असं व्हायचं. तर हे वय असो काहीही असो, ही औषधी आपण कधीही उपचारामध्ये आणू शकतो. डॉक्टरकडे जाण्यापेक्षा हे सगळे औषधी आपल्या घरामध्ये असणे खूप जास्त गरजेचे आहे. आबा, म्हणून तर हा अडुळसा पान फार कडू, पण रस काढला की साखर किंवा गूळ घालून प्यायला की खोकला लगेच गायब म्हणजेच जातो. रायबा, मला तर वाटतं झाडांसारखा मित्र नाही. झाडं सावली देतात, फळ फुलं देतात, औषधी देतात. आबा, अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्याकडे आहेत. आपल्या भोवती जणू हे शेकडो मुख्य डॉक्टरच आहेत. आपल्या घरचे हे मुख्य डॉक्टर किती परोपकारी आहेत हे पटते का रायबा? रायबा, खरंच आबा, पटलं. मीही आता घरच्या परिसरात औषधी झाडं लावून मला रोप द्या. तर इथे रायबा म्हणतो आबाला, मलाही तुम्ही रोप द्या, मीही घरी जाऊन हे झाडे सगळे लावतो. सब्जाचं झाड एक तुळशीचेच रोप आहे. गुणकारी म्हणजे गुण देणारे, परोपकारी म्हणजे दुसऱ्याच्या उपयोगी पडणारे. हो, पूर्ण वाक्य उत्तरे सांगा. आबा बागेत काय करत होते? झाडांचे आपल्याला कोणकोणते उपयोग आहेत? प्रश्न तिसरा, मुके डॉक्टर असे कोणाला म्हटले आहे? तर चला उत्तरे हे मला पटापट कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपलं ध्यान ठेवा आणि अशी झाडे आपल्या परिसरामध्ये लावायचा प्रयत्न करा. डॉक्टरकडे न जाता ह्या घरच्या मुक्या डॉक्टरांकडून आपला फायदा करून घ्या.